हॅलो मित्रांनो, नमस्कार. mandakini vlog channel मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, नागपूर वनवृत्ताकरिता ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले आहेत त्या सर्व मित्रांकरिता आता एक खुशखबर आली आहे. कारण सकाळी सकाळीच त्यांच्यासाठी जी ग्राउंडची धाव चाचणी आहे मुलांसाठीची पाच किलोमीटरची आणि मुलींसाठीची तीन किलोमीटरची, तर त्या धाव चाचणीकरिता जे वेळापत्रक होतं वेळापत्रक आता प्रकाशित करण्यात आलं आहे. त्याच्यासोबतच ग्राउंडसाठी जे मुलं पात्र झाले आहेत किंवा ज्या मुली पात्र झाल्या आहेत त्यांचीसुद्धा लिस्ट आता प्रकाशित करण्यात आली आहे. तर जे ज्या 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 मुलांकडे ही लिस्ट नाही आहे किंवा ज्या ज्या मुलांना याच्याबद्दल काही कल्पना नाही अजूनपर्यंत, तर त्यांनी त्यांनी माझं जे टेलिग्राम टेलिग्रामवर एक चॅनल आहे फॉरेस्ट गार्ड मंदाकिनी म्हणून, तर लागलंच तर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या टेलिग्राम चॅनलची लिंक देऊन देईन. ज्यांच्याकडे ही लिस्ट नाही आहे अशा मुलांची पण लिस्ट मी त्या ठिकाणी अपलोड केली आहे आणि मुलींची पण लिस्ट मी त्या ठिकाणी अपलोड केली आहे. तर ज्यांना ज्यांना ही डेट आणि हे लिस्ट वगैरे रोल नंबरनुसार आपल्याला आपला टायमिंग काय आहे ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही जो माझा forest gaurd Mandakini Telegram channel आहे त्या टेलिग्राम चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी त्याची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर मित्रांनो, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बरेच माझे असे मित्र आहेत जे ज्यांना अजूनपर्यंत कल्पना नाही आहे की कशा प्रकारची रनिंग होणार आहे किंवा टायमिंग काय आहे किंवा तारीख काय आहे, त्याचा जो ग्राउंडचा लोकेशन काय आहे, तुमचे मुलींचे ग्राउंड कुठं होणार आहेत, मुलांचे ग्राउंड कुठं होणार आहेत, यासंबंधी अजूनपर्यंत तुम्हाला माहिती नाही आहे. तर त्याच्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलू. तर मी तर मी तुम्हाला त्या जागी ठेवून कोणकोणते ह्या ग्राउंडबद्दल प्रश्न पडू शकतील त्या संदर्भात मी तुम्हाला त्या हिशोबाने सगळे उत्तरं देण्याचा प्रयत्न करील. तर मित्रांनो, चला चालू करूया आजच्या व्हिडिओला. तर सगळ्यात आधी तर मी तुम्हाला सांगेल मित्रांनो, कारण ह्यावेळेसची प्रोसेस जी आहे ती खूप फास्ट होणार आहे. तुमचे एकवीस तारखेपासून पंचवीस तारखेच्या दरम्यान तुमचे मुलांचे व मुलींचे ग्राउंड पूर्ण होणार आहेत. आधी कसं होत होतं, आधी मुलांचे सर्वप्रथम ग्राउंड होऊन जायचे, म्हणजे मुलांच्या ग्राउंडसाठी पाच दिवस लागायचे, आठ दिवस लागायचे, कधी कधी दहा दिवससुद्धा मुलांचे ग्राउंड चालायचे. आणि मुलांचे ग्राउंड ज्यावेळेस संपवायचे त्यानंतर मुलींचे ग्राउंड चालू व्हायचे. त्याच्यामुळे मुलींना खूप जास्त वेळपर्यंत वाट पाहावी लागायची किंवा त्यांच्यासाठी टफ टाईम असतो. अशा म्हणजे कडक उन्हामध्ये वगैरे मुलींच्या ग्राउंडसाठी त्यावेळेस वेळ, मुलींचे ग्राउंड हे मुलांचे ग्राउंड झाल्यानंतरच व्हायचे. परंतु आताच्या वेळेस तसं नाही आहे. आताच्या वेळेस मुलगा आणि मुलगी ह्या दोघांचे ग्राउंडसुद्धा सेम तारखेला होणार आहेत आणि ह्या दोघांचे पण ट्रॅक आधी पण पूर्वीच्या पण वेळेस ज्या ज्या भरती झाल्या त्याच्यामध्ये सुद्धा मुलगा आणि मुलगी यांच्यासाठी रनिंगचे ट्रॅक वेगळे होते, परंतु त्यावेळेस त्यांची रनिंग झाल्यानंतर, मुलांची रनिंग झाल्यानंतर मुलींची रनिंग चालू होत असायची. त्याच्यामुळे मुलींना ताटकळत बसावं लागायचं, चार पाच दिवस म्हणा, आठ एक दिवस म्हणा, त्यांना आपली तारीख कधी येईल, आपलं ग्राउंड कधी होईल ह्याची सगळ्याची वाट पाहत त्यांना बसावं लागायचं.
परंतु ह्यावेळेस आता असं नाही आहे, तर मुलांची पण एकवीस तारखेलाच रनिंग चालू होणार आहे आणि ती पंचवीस तारखेपर्यंत तुमची संपणार. तर मुलींची पण त्याचप्रमाणे एकवीस तारखेला तुमची रनिंग चालू होऊन पंचवीस तारखेला ती संपणार आहे. सर्वांना असं म्हणजे आपण आधीच्या पण व्हिडिओमध्ये आपल्या चर्चा केलो होतो की नाशिक विभागाचे जे ग्राउंड झाले किंवा जे इतर यवतमाळचे झाले, अमरावतीचे झाले, हे ग्राउंड कसे दुपारच्या वेळेस होत होते, एक वाजता, दीड वाजता, साडेबारा वाजता, तीन वाजता, म्हणजे भर उन्हामध्ये दोन अडीच वाजेपर्यंत सुद्धा इकड या ह्या सर्व ठिकाणचे ग्राउंड चालले. तर त्या हिशोबाने बरेच सारे असे मेल किंवा हे सगळ्या गोष्टी नागपूर वनवृत्तामध्ये बऱ्याच मुलांनी असे मेल पण टाकले, सर आमचे ग्राउंड जे होत आहेत ते ग्राउंड आमचे उन्हाच्या टायमिंगमध्ये न होता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू झाले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला उन्हाचा खूप त्रास होतोय आणि तुम्ही भर उन्हामध्ये जर आमचे ग्राउंड घेतले तर त्या ग्राउंडचा आमच्या रनिंगवर म्हणा किंवा आमच्या टायमिंगवर त्याचा परिणाम होतोय. त्याच्यामुळे तुम्ही तुम्ही आम्हाला जेवढ्या लवकर ग्राउंडसाठी बोलवाल तेवढ्या लवकर आम्ही आम्ही त्या ठिकाणी हजर होऊ. अशा प्रकारे बऱ्याच मुलांनी लंबे लंबे असे अर्ज लिहिल्यासारखे मेल त्या ठिकाणी व वनवृत्ताच्या साईडवर अपलोड केलेले होते. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून बरेच समिती निवड समितीमध्ये सुद्धा बैठक होऊन बऱ्याच सगळ्या गोष्टींचा विचार करून जे तुमचं मुलांचं मुलींचं जे रनिंग टायमिंग आहे ते रनिंग टायमिंग खूप परफेक्ट असं तुमच्या हिशोबाने ठरवण्यात आलं आहे मित्रांनो. त्या टायमिंगमध्ये तुम्ही प्रॅक्टिस करत होता सहा वाजता, साडेसहा वाजता, त्या टायमिंगमध्ये तुमची रनिंग होणार आहे. आता तुम्हाला असं वाटेल की मॅडम ते टाईम तर लवकरचा देतात हो, पण उशिरा रनिंग होते, तर तसं नाही आहे मित्रांनो. तीन तीन सकाळच्या तीन तीन वाजतापासून त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या ड्युट्या लावून ठेवल्या आहेत. तर ह्यावेळेस ग्राउंडची पूर्वतयारी आधीपासूनच चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आता ताटकळत बसायची त्या ठिकाणी काहीच गरज लागणार नाही. आणि जर कोणी मुलगा मुलगी असा विचार करत आहेत की जरी सहा वाजताचा टाईम मला दिला आहे, जरी सात वाजताचा टाईम दिला आहे, मला दहा वाजण्याच्या दरम्यानचा टाईम दिला आहे, तर मी आठ वाजता येईल, नऊ वाजता येईल, तर तुम्ही असं करायचं नाही आहे. कारण तुमचा जो रोल नंबर आहे तो रोल नंबर रोल नंबर पकडून त्या रोल नंबरला तुमचा फिक्स असा टाईम दिला आहे. परंतु जो कोणी विद्यार्थी म्हणेल की मी दुरून येत आहो आणि मी ह्या टाईमला हजर राहू शकणार नाही कारण माझा खूप दूरचा प्रवास आहे, तर असा सगळा जर विचार तुम्ही करत असाल तर हा असा विचार करू नका. कारण त्या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट अशा सूचना आहेत की विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या ग्राउंडच्या टायमिंगमध्ये जर तुम्ही गैरहजर राहिले तर तुम्हाला ह्या डॉक्युमेंट्ससारखी वगैरे तुम पुन्हा संधी देण्या देण्यात येणार नाही. त्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट गैरहजर असं स्पष्ट शब्दात तुम्हाला त्या ठिकाणी उल्लेखच केला आहे की जर तुम्ही तुमचा वेळ चुकवलात की किंवा तुम्ही त्या ठिकाणी गैरहजर राहिले तर तुम्हाला डायरेक्ट त्या ठिकाणी अपात्र असं समजण्यात येईल. तर तुम्हाला त्या ठिकाणी डबल चान्ससुद्धा भेटणार नाही आहे. त्याच्यामुळे जर तुमच्या डोक्यामध्ये असा विचार येत असेल की माझा टायमिंग लवकरचा दिला आहे तर मला तेवढ्या सकाळी जाणं होणार नाही, तर मित्रांनो तुम्ही आधीपासूनच पूर्वतयारी करा. आता तुमच्याकडे फिक्स टाईम तर आला आहे आणि तुमच्याकडे तारीख पण आहे की कोणत्या तारखेला माझं ग्राउंड होणार आहे आणि कोणत्या टाईमला माझं ग्राउंड होणार आहे. तर त्या हिशोबाने जर तुम्ही, मी अजूनसुद्धा तुम्हाला सांगते की जर कोणी मित्रांनी ही सगळी लिस्ट पाहिली नाही आहे, ज्यांना माहिती नाही आहे की माझा टायमिंग काय आहे किंवा माझं कोणत्या दिवशी ग्राउंड होणार आहे, त्यांनी आताच्या आताच माझा टेलिग्राम चॅनल जे फॉरेस्ट गार्ड मंदाकिनी आहे, तर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आज नक्कीच मी त्या चॅनलची माझ्या लिंक देईल, तर तुम्ही जास्तीत जास्त मुलांनी त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत शेवटपर्यंत ज्या ज्या प्रोसेस होतील त्या त्या सगळ्या मी तुम्हाला त्या ठिकाणी देण्याचा, अपलोड करण्याचा नक्कीच मनापासून प्रयत्न करेल. मला त्या ठिकाणी अगदी खरीखुरी माहिती तुम्हाला त्या चॅनलवर मिळणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही आजच माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला आधीच सांगते की जर कोणी अशा भ्रमात राहत असेल की तेवढ्या सकाळी जाणं होणार नाही आणि मी जाणार नाही, तर असा विचार अजिबात करू नका. तुम्हाला जो दिलेला टायमिंग आहे आणि जो दिलेली तारीख आहे त्या तारखेमध्ये तुम्ही बिलकुल हजर राहण्याचा निश्चित असा प्रयत्न करा. आता बऱ्याच मुलांना यूट्यूबला वगैरे व्हिडिओसुद्धा येत आहेत की नागपूरच्या ट्रॅकसंबंधी, तर तुम्हाला तुम्हाला जर माहिती नसेल की तुमचे नागपूरचे ग्राउंड वगैरे कुठं होणार आहे, तर मी तुम्हाला सांगेल की जे मुलींचे ग्राउंड आहे, मिहानचा जो इंडस्ट्रियल एरिया आहे, मुलींचा ग्राउंडचा ट्रॅक हा तो मिहानचा जिथे इंडस्ट्रियल एरिया आहे, म्हणजे दोन हजार एकोणवीसमध्ये सुद्धा त्याच ठिकाणी भरती झाली होती. दोन तीन भरती जी नागपूर वन विभागाच्या झाल्या त्या भरत्या नागपूर वन विभागाच्या त्याच ट्रॅकवर झाल्या आहे. मिहान रोडचा इंडस्ट्रियल एरियामधला कलकुही नावाचा तो एरिया आहे आणि लुपोन चौक म्हणून तो एरिया आहे. आता तुम्हाला लिस्टमध्ये सगळ्यांना माहितीच झालं आहे. तर त्या एरियामध्ये मुलींचं तीन किलोमीटरचं तुमचं रनिंग झालेलं आहे. आणि जर कोणाला लोकेशन वगैरे सर्च करायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी लिस्टमध्येच बारकोडसुद्धा त्यांनी दिलेला आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही सर्च केलं किंवा एखाद्या वाहनाने जात असाल आणि तुम्ही ते लोकेशनला स्कॅन केलं तर तुम्ही त्या लोकेशनवर पोहोचून जाल. अगदी तुमच्या सोयीप्रमाणे सगळ्या गोष्टी घडत आहेत मुलांना. तर ट्रॅकबद्दलही जर मी तुम्हाला सांगू सांगायचं झालं तर ट्रॅकसुद्धा चांगला आहे. नागपूरचा तो ट्रॅकसुद्धा पाहिला आहे, बरेच व्हिडिओ नागपूरच्या ट्रॅकसंबंधी बनतसुद्धा आहेत. ट्रॅक आहे ते ट्रॅक एकदम मस्त असा ट्रॅक आहे, त्याची साफसफाईसुद्धा करून घेतली आहे. तर त्याच्यामुळे आता जे क तुम्हाला ग्राउंडसंबंधी त्या ठिकाणी काहीच अडचण येणार नाही, कारण तो रस्तासुद्धा डागडुजी वगैरे करून सगळा व्यवस्थित बनलेला आहे. जे दोन हजार एकोणवीस साली रस्ता होता त्यासारखा रस्तासुद्धा आता राहिलेला नाही आहे. तो चांगला डांबरीकरण वगैरे होऊन सपाट असा पूर्ण प्लेन असा रस्ता तुमच्यासाठी परफेक्ट असा ट्रॅक त्या ठिकाणी बनवून घेतला आहे. आणि तुमचा एकतर टायमिंग तुमचा सकाळचा आहे, त्याच्यामुळे उन्हाच्या अगोदर तुमची रनिंगसुद्धा होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला रनिंगमध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही. ज्या टायमिंगमध्ये तुम्ही इतके दिवस प्रॅक्टिस करत होते तोच टायमिंग तुम्हाला आता ग्राउंडसाठी सुद्धा दिला आहे. म्हणजे साडेसहापासून ते साडेदहाच्या दरम्यानचा जो तुमचा ट्रा टायमिंग आहे तोच मुलींसाठी आणि मुलांसाठी पण तोच टायमिंग आहे. काही काही मुलं सायंकाळीसुद्धा प्रॅक्टिस करत होते, त्या हिशोबाने तुमचे तीन चार नंतरचा सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी रनिंगचा टायमिंग दिला आहे. त्याच्यामुळे आता तुम्हाला ग्राउंडसंबंधी सुद्धा चिंता करायची अजिबात गरज नाही की एवढं ऊन आहे, एवढा गरम वातावरण आहे तर माझी रनिंग होणार नाही, मला दम लागेल, अशा पद्धतीच्या सुद्धा तुम्हाला चिंता करायची काहीच आवश्यकता नाही.
कारण ट्रॅक चांगला आहे, वेळ चांगला आहे. इतके वेळेस आपल्याला कसं होतं, फक्त नावच देत होते, त्याच्यामुळे आपल्याला ट्रॅक वगैरे शोधायला खूप अडचण येत होती. परंतु निवड समितीने एक चांगलं काम केलं आहे की त्यांनी बारकोडसुद्धा दिला आहे, ज्या ठिकाणी तू लोकेशनसाठी तुम्ही स्कॅन करून तुम्ही त्या ठिकाणी वेळेवर पोहोचूसुद्धा शकता. त्याच्यामुळे आता बऱ्याच साऱ्या मुलांचं खूप टेन्शन हलकं झालं आहे. आणि असं व्हायचं की मुलांची रनिंग व्हायची, त्याच्यामुळे मुलींना वाट पाहायला लागायचं किंवा एक आतुरता राहायची की आमचं रनिंग कधी होईल आमचं. आता तसं काहीच नाही आहे, मुलगा आणि मुलगी तुमचं दोघांचं पण रनिंग एकदाच होणार आहे. आणि हे जे ट्रॅक आहेत मुलींचे आणि मुलांचे जास्त दूर नाही आहेत, त्याच त्याच जवळपासच्या एरियामध्ये आहेत. तर मी मुलींचा तर तुम्हाला ट्रॅक सांगितला, परंतु ज्या मुलांना नागपूरचा ट्रॅक माहिती नाही आहे त्या मुलांसाठी मी सांगते, ह्या इंडस्ट्रीयलमध्येच आहे कंपनीचा. त्या ठिकाणी तेलारा म्हणून वॉटर टँक वगैरे आहे मोठं, असं तुम्हाला ओळखायला किंवा तुम्हाला माहिती करायला काही अवघड जाणार नाही. त्या ठिकाणी बारकोडसुद्धा आहे, तर तुम्हाला निश्चितच तो तुमचा जो ट्रॅक आहे तो तुम्हाला मिळून जाईल. तर मी उद्याला वगैरे तुम्हाला तुमचा जो तो नागपूरचा ट्रॅक आहे तो दाखवण्याचा नक्की प्रयत्न करीन. तर आता बऱ्याच साऱ्या मुलांना असा पण प्रश्न पडत आहे की आम्ही तीन किलोमीटर ग्राउंडला जात असताना मेडिकल फिट सर्टिफिकेट न्यायचं आहे का किंवा वचनपत्र न्यायचं आहे का. तर मित्रांनो, तुम्ही हे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनच्या दिवशी तुम्ही हे फिट सर्टिफिकेट आणि जे तुमचं वचनपत्र आहे ते तुम्ही जमा केलेलं आहे. त्याच्यामुळे आता तीन किलोमीटर रनिंगला जात असताना तुम्हाला त्या फिट सर्टिफिकेटची किंवा त्या वचनपत्राची आता काही एक आवश्यकता राहणार नाही. तुम्ही एक तर तुमचं जे आयडेंटिटी कार्ड आहे, म्हणजे ते तुमचं हॉल तिकीट म्हणतो आपण, ते हॉल तिकीट म्हणजे प्रवेशपत्र जे आहे ते तुमचं प्रवेशपत्र एक न्यायचं आहे तुम्हाला. तुमचं आयडेंटिटी कार्ड म्हणजे तुम्हाला काही त्या ठिकाणी पॅन कार्ड, तुमचं आधार कार्ड अशा प्रकारचं तुमचं एक ओळखपत्र तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. आणि डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला पात्र किंवा अपात्र अशा प्रकारचं एक पत्र देत होते, तशा प्रकारचं ते पत्रसुद्धा तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला त्या ठिकाणी फिट ना फिट सर्टिफिकेट लागणार आहे ना वचनपत्र लागणार आहे, काहीच नाही. तर बरेच मुलं असं पण म्हणतात की आम्ही ग्राउंडच्या वेळेस वॉच लावायची का, तर मी ह्या संबंधी पण तुमची चर्चा केली, कारण दोन हजार एकोणीसच्या वेळेस जी भरती झाली त्यावेळेस बऱ्याच मुलं स्मार्ट वॉच वगैरे लावले होते, त्यामुळे बऱ्याच मुलांचे मुल मोबाईल, स्मार्ट वॉच हे ते त्यांच्या बॅगमध्ये ठेवायला लावले होते. परंतु ह्यावेळेस त्यांच्या ज्या वॉच वगैरे आहेत त्या वॉच वगैरे त्यांना लावायसाठी अलाउड केलं आहे. तर रस्ता पण चांगला आहे, कोणाला जर विदाऊट शू धावायची सवय आहे तर टायमिंगसुद्धा चांगला आहे. सकाळचा थंड अशा वातावरणामध्ये तुमची रनिंग होणार आहे. परत तीन वाजतानंतर सायंकाळीसुद्धा थंड वातावरणामध्ये तुमची रनिंग होणार आहे. त्याच्यामुळे अगर तुम्ही तुमची प्रॅक्टिसच असेल विदाऊट शू धावायची तर तुम्ही सॉक्स लावून त्या ठिकाणी ग्राउंडवर उतरा. तर बेस्ट असं साफसूफ करून घेतलेला आहे ग्राउंडचा, तो ट्रॅकसुद्धा तुमचा करून घेतलेला आहे, रस्तासुद्धा आता बनवला आहे. कारण दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा आम्ही पाहिलं होतं त्यासारखी परिस्थिती आता त्या ठिकाणी नाही आहे. मुलांचा पण ट्रॅक चांगला आहे, मुलींचा पण ट्रॅक चांगला आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्या ट्रॅकबद्दलसुद्धा निश्चिंत राहा.
आणि तुम्हाला जर विचार येत असेल की आम्हाला रनिंगसाठी पाणी देतात का, किंवा आम्हाला बैठकीची सुविधा आहे का, किंवा आमच्यासाठी काही त्या ठिकाणी सुविधा आहे का, तर मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी नाश्ता मिळणार आहे, तुम्हाला पाणी मिळणार आहे, एनर्जीसाठी तुम्हाला ग्लुको ग्लुकोज वगैरे सगळं मिळणार आहे, संत्रा गोळ्यासुद्धा मिळणार आहेत तुम्हाला ह्या वेळेस, कारण तुम्हाला सगळ्या गोष्टींनी सपोर्ट होणार आहे. जर कोणाला कोणत्या गोष्टीची अडचण वगैरे असेल तर हेल्पलाईन नंबर आहेतच. हेल्पलाईन नंबरची जी मी लिस्ट आहे तीसुद्धा मी माझ्या टेलिग्राम ग्रुपवर शेअर केली आहे, तर नक्कीच तुम्ही तीसुद्धा ग्रुप, तुम्हाला काही अडचणी असेल, तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचे जसे बाकी मुलांनी लंबे असे अर्ज वगैरे लिहिले की आम्हाला ग्राउंडचा टायमिंग असा पाहिजे, तुम्ही लवकरात लवकर नागपूरचे ग्राउंड चालू करा, असे करा तसे करा, आम्हाला बसण्याची व्यवस्था करा, असे सगळं बऱ्याच मुलांनी खूप मोठे मोठे असे त्या ठिकाणी विनंती अर्ज लिहून नागपूर वनवृत्ताला मेल केलेले आहेत. त्या प्रकारे आतासुद्धा तुम्हाला काही अडचणी असेल तर तुम्ही तशा मेल करा आणि नक्कीच तुमच्या त्या मेलला वगैरे तुम्हाला उत्तरं पण मिळतील. त्यांचा जरी तुम्हाला उत्तरं वेळेवर मिळत नसतील तरी त्याचा सगळा वरच्या स्तरावरून विचार होत आहे आणि तुमच्या सोयीनी सगळ्या गोष्टी घडत आहेत त्याच्यामुळे. आणि मी अजूनसुद्धा तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की बरेच मुलांना आता काही काही माझ्या कानावर अशासुद्धा गोष्टी आल्या की जो तीन किलोमीटरचा ट्रॅक आहे, जो पाच किलोमीटरचा ट्रॅक आहे, त्या ट्रॅकबद्दल बऱ्याच मुलांना मुलींना अशा शंका आहेत की मोटरसायकलनं जर आम्ही ते अंतर मोजलं तर ते अंतर हे पाच किलोमीटरपेक्षा किंवा तीन किलोमीटरपेक्षा जास्त भरत आहे. तर मित्रांनो असं अजिबात नाही आहे. अगदी स्टार्ट पॉईंटपासून एंड एंड पॉईंटपर्यंत हे जे तुमचं तीन किलोमीटरचं आणि हे जे पाच किलोमीटरचं मुलांसाठीचं अंतर आहे, ह्या अंतरामध्ये तुमचा शंभर मीटरचा सुद्धा फरक पडत नाही आहे. एकदम ॲक्युरेट असं त्याची मोजणीसुद्धा झाली आहे आणि मोजणी वगैरे होऊनच ते ट्रॅक तुमच्यासाठी तयार केलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की ह्या ठिकाणी काही सोबत चुकीचं घडत आहे किंवा काही अशा प्रकारचं काहीच नाही आहे. आणि मी तुम्हाला बऱ्याच आधीच्या पण माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुमची रनिंग वगैरे होत असताना काहीतरी मुलांना बरेच ऑब्जेक्शन असायचे, कारण त्यावेळेस तोंडी असा तुमचा टायमिंग वगैरे नोट केला जायचा. परंतु आताच्या वेळेस ते मी तुम्हाला मागच्या पण व्हिडिओमध्ये माझे सांगितले की तुम्हाला चीप लावत आहेत, परत वरती असं कमानसारखं बनवून त्या ठिकाणी मोठे मोठे स्कॅनरसुद्धा आहेत. जसा तुमचा पाऊल त्या एंड पॉईंटवर स्टार्ट पॉईंटवर पडेल तसा ते तुमचा टायमिंग आहे तो स्कॅन व्हायला चालू होईल आणि तुमचा एकदम ॲक्युरेट असा प्रकारचा टायमिंग त्या ठिकाणी होणार आहे. आणि जर तुम्हाला असं वाटलंच की नाही बा, मी तर इतक्या माझ्या वॉचमध्ये मी पाहिलं आणि मी ते इतक्या वेळामध्ये पोहोचलो, पण तुम्ही मला गलत टायमिंग सांगत आहेत किंवा मला चुकीचे मार्क्स देत आहेत, तर नक्कीच तुम्ही त्या तिथे असतानाच तुम्ही लगेचच्या लगेच ऑब्जेक्शन घ्यायचं आणि तुम्हाला तुमचं जे पण म्हणजे काही अड अडचण आहे किंवा तुम्हाला काही चुकीचं घडत आहे असं वाटत असेल तर लगेच तुमची क्लिअर करून देण्यात येईल. तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा फुटेजसुद्धा दाखवला जाईल की तू किती टायमिंगमध्ये स्टार्ट केलं आणि तू किती टाईममध्ये एंड केलं. त्याच्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की आमचा टायमिंग गलत होणार आहे किंवा ते जे अंतर वगैरे आहे ते अंतरसुद्धा चुकीचा आहे, जास्त आहे असा जर वाटत असेल तर अशा प्रकारे घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे मित्रांनो. तुमचा ट्रॅक ॲक्युरेट आहे, तुमचा ट्रॅक खूप चांगला आहे आणि तुमचा वेळसुद्धा खूप चांगला आहे, टायमिंगसुद्धा खूप चांगला आहे. त्याच्यामुळे तुम्ही खूप असे मनापासून नागपूरवाल्यांनी खूप चांगली तयारीत राहा. आणि मी तर सांगते की तुम्हाला ह्यावेळेस नागपूरचं ग्राउंड खूप चांगल्या प्रकारे मुलं मारणार आहेत, ज्यांची अगदी चांगली मनापासून तयारी झाली आहे, जिद्दीने तयारी झाली आहे, अशा बरेच मुलं तुम्ही आउटअपसुद्धा ग्राउंड त्या ठिकाणी घेणार आहेत. मुलींचंसुद्धा ट्रॅक चांगला आहे, तर तुम्हीसुद्धा मुली टायमिंगसुद्धा चांगला आहे, त्याच्यामुळे तुमचंसुद्धा ग्राउंड खूप चांगल्या रीतीने आणि उत्तमरित्या पार पडणार आहे. नक्कीच बघू, माझी जर ड्युटी वगैरे लागली तर मला तर व्हिडिओ बनवता येणार नाही, परंतु मी तुम्हाला नक्कीच काही अडचण वगैरे आली तर नक्कीच सपोर्ट करील. बरेच मुलं माझा टेलिग्रामला मला वैयक्तिकसुद्धा मेसेज करत आहेत, तर मी त्यांनासुद्धा त्यांच्या काही अडचणी वगैरे असेल तर रिप्लाय वगैरे देत आहे. त्याच्यामुळे तुम्हालाही जरी काही वेळेवर अडचण वगैरे आली तर नक्कीच तुम्ही मला मेसेज किंवा पाठवू शकता किंवा तुमची जी पण अडचण आहे ती मला पाठवू शकता, तर मी नक्कीच तुम्हाला त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करील. तर मित्रांनो, I hope की तुम्हाला नागपूरच्या ग्राउंडबद्दल ज्या ज्या अडचणी वगैरे होत्या त्या ह्या व्हिडिओमार्फत क्लिअर झाल्या असेल. जर अजून काही अडचण असेल तर मला नक्कीच कमेंट्समध्ये विचारा, मी तुम्हाला नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्हा सर्व मित्रांसाठी नागपूरच्या ग्राउंडकरिता ऑल the best. खूप चांगला असा ट्रॅक आहे, टायमिंगसुद्धा चांगला आहे, त्याच्यामुळे खूप मनापासून धावा आणि एकदम वेळेमध्ये येण्याचा प्रयत्न करा. तुमच्या सर्वांना ऑल the best आणि तुमची चांगल्या रीतीने ह्या ठिकाणी माझ्या वनवृत्तामध्ये निवड व्हावी अशी माझी अगदी मनापासून इच्छा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला रनिंगसाठी सर्वांना ऑल the best. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.